नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला गाई बाजारात. तर बघू शकताय बाजार किती भरलाय. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील वेलेल्या गाई असतील, पार्ट्या गाई, गाभण गाई अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण सांगोला गाई बाजार असेल, सांगोला बैल बाजार, सांगोला म्हैस बाजार पण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे, ते पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. आपण प्रत्येक भागातील गायींची चालू मार्केट रेंज आपल्या चॅनलवरती दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. त्या सांगोला बाजार असेल, मोडलिंब बाजार, घोडेगावचा म्हैस बाजार. तर तुम्ही कोणत्या भागातून, कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहताय हे कमेंट नक्की करा. आणि मित्रांनो, जर कोण गायींच्या म्हशींच्या गोट्याची मुलाखत आणि शेती पिकाची मुलाखत द्यायला इच्छुक असेल तर त्यांनी आपला नंबर आहे 937661200 या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करू शकताय. चला तर सांगोला बाजारातील गायींच्या किमती आपण जाणून घेऊया. व्हिडिओला सुरुवात करूया. जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. किती वेळ येताजे?
दुसऱ्या हाताला आहे.
दुसऱ्या येताला. दाताला सायदाची. किती पिळे पहिल्यावरला? पहिल्यावरला किती पिळे?
पहिलाच नाही, दुसऱ्या हाताला.
पहिल्यावरला किती पिळे?
पहिल्याला 18 पिळले.
18 लिटर पिळे.
आणि कास नाही करते बा, कास ओढून जात.
टाईम किती अजून?
10 दिवस आहे.
10 दिवस. पहिल्या रोला 18 लिटर पिळे. दुसऱ्या वेताची गाय बघू शकताय. 15 दिवस टाईम आहे, 10-15 दिवस. कुठलं गाव?
निर्निमगाव.
निरनिमगाव. काय सांगता हिचं किंमत?
किंमत 75.
सांगाय 75, द्यायची कशी?
आता मागते ते 65ला त्याला.
65ला मागणी होती, 70ला द्यायची.
70ला देऊन टाकायची.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
93 70 70
93 70 70 27 72.
27 72. आमच्या पैसे आमचं गिराईक येत नाही. आता थांबत नाही, आम्ही जाणार आहे आता.
कसा आहे दाताला? ही
दोन दात आहे, दोन दात.
दोन दाती. किती दिवस टाइम आहे?
41.
टाइम किती दिवस आहे?
10 12.
10-12 दिवस. पहिला रो दोन दाती कालवड आहे, मोठ्या मापात आहे, बघू शकताय. काय किंमत सांगताय?
41.
1.40. कुठलं गाव?
हा ओके मग.
गाव कवठे महांकाळ. 1,40,000. फायनल काय होईल?
21 शेवट.
21 शेवट. मोबाईल नंबर सांगा की.
हा 77 98
मोबाईल नंबर 77 98 83 56 56 65. कसा आहे दाताला? दाताला कसा आहे?
दोन दात. पहिला रू दोन दात कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय. 10-15 दिवस टाइम आहे कालवडीला. पहिला रू दोन दात. कुठलं गाव? गाव
ओके, मग काय सांगू?
कवठे मंकाळ. काय सांगताय इथं? काय सांगताय?
एक दहा किंमत सांग.
1.10. फायनल कशी द्यायची?
आणि 95 आलं तर द्यायचं.
95ला. मोबाईल नंबर सांगा की.
750 78 11 509.
750 78 18 509. कसा आहे दाताला? दोन दात. टाइम किती आहे अजून? 10 दिवस. पहिला रू दोन दात पॅचचं कालवड आहे मित्रांनो, मोठ्या मापात आहे. 10 दिवस टाइम आहे कालवडीला, बघू शकताय. पहिला रू दोन दात आहे, कास पण केलेले, अजून 10 दिवस टाइम आहे. पॅचचं कालवड आहे. काय सांगताय इथं? 1.40. रेट वाढलेत म्हणायचं आता. बरं, कसं होईल फायनल इथं? फायनल 21, 1,20,000ला गाय सोडायचे. मोबाईल नंबर सांगा की. 90 49 63 27 20. 1,20,000 फायनल. मित्रांनो, गायींच्या किमतीत पण वाढ झालेली आहे. कसे आहे दाताला? 1,10,000. दाताला कसे? दोन दात. पहिला रोज आहे. किती दिवस टाइम आहे? पहिला रोका लोड आहे, बघू शकताय. 10-12 दिवस टाइम आहे. 1,10,000 किंमत सांगितली आहे. कुठलं गाव? परतेवाडी. कशी द्यायची?
लाखाला द्यायची फायनल.
लाखाला. 1 लाख रुपयाला गाय सोडायची.
जरा म्हैस म्हैस जरा आणा.
किती पिळेल पहिल्या रोला? 20 लिटर पिळेल.
12-12 लिटर.
12-12 लिटर, 24 लिटर पिळेल पहिल्या रोला. बघू शकताय, 1 लाख रुपये फायनल. मोबाईल नंबर सांगा की.
93 25
93 25 49 74 77.
49 74 77 77.
किती वेळात आला पार्टी? किती वेळात आला? तिसऱ्यांदा. दूध किती आहे? 4-5, 4-5 लिटर, म्हणजे दोन टायमाचा 8-9 लिटर दूध आहे. पार्टी गाय बघू शकताय, तिसऱ्या वेताची. कुठलं गाव? टेंभुर्णी. काय सांगताय किंमत? काय सांगताय? किती? 20,000. 20,000. त्यातनं पण कमी जास्त होईल. त्यातनं पण कमी जास्त होईल. 20,000 किंमत सांगितली. पार्टी किती? 8 लिटर दूध आहे.
Mobile number सांगा की. Mobile number 9860343799. किती वेळ येत आहे? दुसऱ्या येत आहे. दाताला सायदात. पार्टी का वेळ झाली? दूध किती दूध चालू आहे? 15 लिटर दूध आहे. दुसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो, मोठ्या मापाचे, 15 लिटर दूध आहे. काय सांगता इथं? 40,000. काय होईल फायनल? कमी जास्त करू. 40,000 किंमत सांगितली, कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की. 9518719334. कुठलं गाव? वैराग. पार्टी आहे. किती वेळ आलाय?
हा, दुसरी येत आहे.
दाताला दूध किती चालू आहे?
सात आहे. हा, 6-6 लिटर आहे.
दूध किती आहे? 6-6 लिटर दूध आहे मित्रांनो. दुसऱ्या वेताची सायदाती पार्टी गाय आहे, मोठ्या मापाचे बघू शकताय.
पडतो युट्यूबला.
कुठलं गाव? गाव वेळापूर.
वेळापूर.
काय सांगताय?
किंमत 45,000.
हा, 45.
ए अजिनाथ, पार्टी काय चांगली आहे बघ.
कसं होईल?
तिथं 40 देऊ.
40ला. मोबाईल नंबर सांगा की.
9607
9607 24 0401.
0401.
पार्टी गाय बघू शकताय, मोठ्या मापाची गाय आहे. 40,000ला फायनल होईल. भया किती वेळ येताचे?
तिसऱ्या.
तिसऱ्या येताचे. किती दिवस टाईम आहे याला?
10 दिवस.
10 दिवस. कुठलं गाव? माळशिरस. दुसऱ्या हाताला किती पिळले?
10 10 10 10.
10-10 लिटर पिळले. शेतकऱ्याजवळची गाय आहे मित्रांनो, तिसऱ्या वेताचे. तिसऱ्या वेताला वेळ झाली, दुसऱ्या वेताला 20 लिटर पिळले. किंमत काय सांगितली?
80,000 सांगितले.
80,000 सांगितली. फायनल काय अपेक्षा आहे?
70.
70,000 फायनल. मोबाईल नंबर सांगा की.
95 61 10 23 47 23 47.
956110 2347. शेतकऱ्याजवळची गाय आहे. किती वेळात आलाय? किती वेळात आलाय? तिसऱ्या. किती दिवस टाईम आहे याला? टाईम किती दिवस आहे याला? किती दिवस टाईम आहे?
हा, 30 तारीख आहे येणार.
बर. किती पिळले दुसऱ्या हाताला? दुसऱ्या हाताला किती पिळले?
दुसरे 14 पिळली एका टायमाला 28.
एका टायमाला? दोन टायमाला 28 लिटर. होऊ शकताय गाय, मोठ्या मापाचे, शेतकऱ्याजवळची गाय आहे. 28 लिटर दुसऱ्या वेताला पिळलेले, तिसऱ्या वेताला वेळेला झाले.
कुठलं गाव मामा? गाव कुठलं?
गाव जळभावे, माळशिरस तालुक्यात.
जळबावी, माळशिरस तालुक्यात. काय सांगितलं हिचं किंमत?
हा, किंमत सांगतो 1.35,
काय सांगितली? 1,35,000. काय अपेक्षा आहे फायनल?
अपेक्षा 1.20.
1.20ची. बरं, कधी आलाय बाजारात?
बाजार सकाळी आलो 7.
7 वाजता. 1,20,000 फायनल. मागणी कितपर्यंत झाली सकाळपासून?
मागणी 15 पर्यंत आहे.
1,15,000 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की.
80 80 05 96 78.
80 80 05 96 78. किती वेळात आला? पार्टीच आहे. तिसऱ्या वेताची पार्टी काय? दूध किती आहे हिला? 10 लिटर दूध आहे दोन टायमाचं. तिसऱ्या वेताची पार्टी काय आहे, दोन टायमाचं 10 लिटर दूध आहे तिला. काय सांगता हिचं? 25. कसं होईल फायनल? 22 पर्यंत. 22,000ला द्यायचे. 10 लिटर दूध आहे, तिसऱ्या वेताला आहे. मोबाईल नंबर सांगा की. 9518719334. ठीक आहे. कसा आहे दाताला? दोन दात. टाईम किती आहे अजून? दोन दात कालवड आहे, 10 दिवस टाईम आहे. काय सांगता येईल? हा, 75. फायनल काय होईल? 70,000. मोबाईल नंबर सांगा की.
9607.
9607 24 0401.
0401.
किती वेळ येतात येऊ दाताला? दाताला कसे आहे? सायदात. दुसऱ्या दाताची सायदाती. पहिल्या रोला किती पिळे? 22-23. पहिल्या रोला 22-23 लिटर चालले. बघू शकताय काय. दुसऱ्या दाताला सायदात. टाइम आहे अजून 10-15 दिवस. काय सांगितलं हो? काय सांगितलं?
1.10 सांगतो तुझं.
1.10 सांगाय. कसं होईल फायनल? फायनल कसं होईल?
कोण देऊ शकत नाही तुम्हाला.
फायनल कसं होईल?
देऊ व्यवहाराला बसले कमी जास्त करू.
कमी जास्त होईल. गाव कुठलं? कोळेगाव. मोबाईल नंबर सांगा की.
9503.
9503911382. कसा आहे दाताला? दाताला कसा आहे?
दाताला हे चार दात.
चार दात. टाईम किती आहे? 1,20,000 किंमत सांगितली. पहिला रू चार दात बघू शकताय. टाईम किती आहे अजून?
तिला अजून 20 दिवस कच्चे आहे.
20 दिवस. काय होईल फायनल?
देऊ की हिशोबानं आली.
तरी काय अपेक्षा आहे?
अपेक्षा काय, लाख रुपये यावं.
लाखभर रुपये. हो. कुठलं गाव?
आमचं कराड.
कराड. मोबाईल नंबर सांगा की.
84 59.
84 59 60 80 54.
59. 60. 80. 54.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण गायींच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण गायींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर गायींच्या गोट्यांच्या, म्हशींच्या गोट्यांची मुलाखत जर द्यायला कोणी इच्छुक असेल किंवा शेती पिकाची मुलाखत द्यायला इच्छुक असेल तर त्यांनी 93761200 या नंबरवरती व्हॉट्सॲपला मेसेज केला तरी चालेल. धन्यवाद. सांगोला गाय बाजार.